आता आपण भगवानगडावर पोहोचलेलो आहोत. फायनली मित्रांनो, आता आपण भगवानगडावर पोहोचलो आहोत आणि तुम्ही इथं व्ह्यू पाहू शकता. खूप भारी असा व्ह्यू आहे आणि तुम्ही देखील या ठिकाणी विजिट करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही प्रसादालय आहे आणि बाबांची समाधी देखील या ठिकाणी आहे. तुम्ही दर्शनासाठी नक्की या. मग मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी जाणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता समाधी मंदिर आहे आणि इथे आपण बाबांच्या दर्शनासाठी जाणार आहोत.
मित्रांनो, पाहू शकता आपण स्वच्छताचं किती पालन केलं इथं. सगळं स्वच्छ वातावरण आहे आणि एकदम फ्रेश वाटतंय. हे इथलं मुख्य द्वार आहे, तिथून आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ. बोलल्याशिवाय नसते का, शांत बसतो. चल मित्रांनो, पाहू शकता हे किती युनिक आहे पहिल्या याच्यातलं, पाहू शकता सगळं. मित्रांनो, हे बघा, हे बाबांची समाधी आपण इथं दर्शन घेऊ. किती जुन्या पद्धतीने आपले हे बांधकाम केलेलं आहे, फार जुनं आहे. मध्ये बघा हे किती युनिक आहे, पाहू शकता आपण. आणि हे जे बांधकाम आहे सगळं दगडांपासून बनवलेलं आहे, ते पहा एकदा.
एकदम जुन्या पद्धतीचं असं हे बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि पूर्णतः दगडांचं बांधकाम आहे. कुठेही ते विटा किंवा अन्य कुठल्याही वस्तूंचा उपयोग केलेला नाही आणि अतिशय छान असं हे जुन्या परंपरेनुसार बांधलेलं बाबांचं समाधी मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जुन्या काळामध्ये लाईट नव्हती, त्यामुळे या स्वरूपाच्या इथे प्रकाशासाठी खिडक्या बनवलेल्या आहेत आणि या खिडक्यांद्वारे आतमध्ये प्रकाश येतो, परंतु आता लाईटीची सुविधा या ठिकाणी केलेली आहे. हे देखील जुन्या पद्धतीचंच बांधकाम आहे, परंतु याला आता कलर वगैरे दिलेला आहे, त्यामुळे एक खूप छान असं बांधकाम वाटत आहे.
इकडे मंदिर आहे पण वर इथं.
स्पेस पण खूप मोठा आहे, पाहू शकता.
येस.
जर मित्रांनो तुम्हाला गडाला व्हिजिट द्यायची असेल तर बीड किंवा पाटोदा या ठिकाणाहून तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या एस टी बसची देखील सुविधा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सकाळी एक आणि संध्याकाळी एक बस पाटोदा व बीड या ठिकाणावरून गडावर येते आणि मुक्काम देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. राहण्याची व खाण्याची देखील उत्तम सोय या ठिकाणी केलेली आहे.
तर आपण पाहू शकता इकडे वरती आल्यावर
या बाजूला
इतकं भारी असं वातावरण आहे, आपण पाहू शकता.
वातावरण दाखव.
सुंदर.
हॅलो,
हॅलो गायस, हे पहा मित्रांनो, तर आम्ही सध्या सर्व मित्रांसोबत भगवानगडावरती आलेलो आहेत. तरी पण तुम्ही पण या कधीतरी भगवानगडावरती बस.
विजिट करा आणि पाहू शकतात, खूप असा छान असा नजारा आहे इकडे पाहण्यासारखा.
तर ह्या बाजूला आपण पाहू शकता खूप मोठा डॅम आहे.
नारे आहे आमचं, नारे बी आहे इथे
नाही, भारी नाही
या ठिकाणी.
आणि तरी पण या ठिकाणी तुम्ही मित्रांसोबत येऊ शकता फिरायला.
अरे असं काढा फोटो असा. तर मित्रांनो आम्ही पण आलो, तुम्ही पण या,
चॅनलला म्हणा सबस्क्राईब.
कोणाला या म्हणा.
चॅनलला सबस्क्राईब करा.